खोटं बोलतो तर बोलतो आणि मतचोरी करतो, वोट चोर गड्डी चोर अशा आशयाचे फलक घेऊन मतदान प्रक्रियेतील गैरव्यवहार विरोधात आज मुंबई ठाणे जिल्हा शहर काँग्रेस कमिटीतर्फे रेल्वे बसस्थानक शेजारी दिवसभर नागरिकांच्या स्वाक्षरी मोहीम घेण्यात आल्या. यावेळी नागरिकांनी उत्स्फूर्तपणे भाग घेऊन स्वाक्षरी मोहिमेला पाठिंबा व्यक्त केला आहे. यावेळी ठाणे शहर काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण, श्रीरंग बर्गे, चंद्रकांत पाटील, महेंद्र म्हात्रे, निशिकांत कोळी, शहराध्यक्षा स्मिता वैती, भालचंद्र महाडिक, संगीता कोटल तसेच इतर कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी दिवसभर स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली.
इथे महाराष्ट्रामध्येच नव्हे तर अख्ख्या देशामध्ये मतदानाचा टक्का वाढवायचा प्रयत्न केला आणि त्यामुळे तुम्ही बघाल की ज्या प्रमाणात लोकसभेमध्ये पराभव झाला, लोकसभेनंतर ज्या ज्या राज्यात विधानसभा झाल्या, लोकसभेच्या आधी ज्याच्या ज्या राज्यात विधानसभा झाल्या तिथे काँग्रेस जिंकली किंवा काँग्रेस प्रणित आघाडी जिंकली. मग ममता बॅनर्जी असेल, तेलंगणा असेल, तिथे काँग्रेस जिंकली. परंतु त्यानंतर ज्या विधानसभा झाल्या त्याच्यामध्ये अशा मोठ्या प्रमाणात बोगस मतदार घुसवल्याने आणि मतदानाचा टक्का हा ईव्हीएमद्वारे किंवा मतदारांच्या द्वारे वाढवल्यामुळे विधानसभेमध्ये बीजेपीला चांगला फायदा झाला आणि म्हणून वोट चोरी करून हे देवेंद्र सरकारचं फडणवीस सरकार सरकार जे आहे ते सत्तेवर आलेलं आहे. याच्या विरोधात सातत्याने पुरावे देवीन देऊन राहुल गांधी असतील, आमचे इतर नेते असतील किंवा मग काल परवा आदित्य ठाकरे असतील, या सगळ्यांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठाण्यात सुद्धा जितेंद्र आव्हाडांनी या बाबतीत आवाज उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही वोट चोरीच्या बाबतीत इलेक्शन आयोगाला निवेदन दिलेलं आहे. तर त्याचाच एक भाग म्हणून आज अखिल भारतीय काँग्रेसचे प्रभारी मल्लिकार्जुन खरगे, महाराष्ट्राचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्निथला आणि आमचे दोन्ही आदरणीय प्रभारी ठाणे शहराचे चंद्रकांतदादा पाटील आणि बर्गे साहेब, श्रीरंग बर्गे, दोघेही पेणवरून आलेले आहेत, रायगडवरून. तर वोट चोरीच्या विरोधात ह्या आम्ही सह्यांची मोहीम राखलेली आहे आणि त्याच्यामुळे हा सह्या ज्या प्रमाणात होत आहेत हा आक्रोश जनतेचा दिसून येतो.